आत्मकथा. मी वैष्णवी. मी तुम्हा सर्वांना परिचित असलेली, सासरच्या त्रासाला कंटाळलेली, अवघ्या नऊ महिन्यांच्या बाळाला सोडून गेलेली वैष्णवी. कॉलेजला असताना माझं शशांक नावाच्या मुलावर प्रेम होतं. त्याच्याशीच लग्न करायचं असं मी ठरवलं होतं. पण माझ्या या निर्णयाला माझ्या वडिलांचा विरोध होता. त्यांनी माझ्यासाठी दुसरी एक दोन स्थळं पाहिली. पण माझा शशांकशी लग्न करण्याचा निर्धार पक्का होता. माझ्या हट्टापायी वडील या लग्नासाठी तयार झाले. लग्न ठरलं. लग्नात सासरच्या मंडळींकडून व शशांककडून अवाढव्य मागण्या करण्यात आल्या. जसे की एकावन्न तोळं सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर गाडी. या सगळ्या मागण्या माझ्या वडिलांनी पूर्ण केल्या. आमचं आमचा लग्न समारंभ शाही पद्धतीने पार पडला. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले जेव्हा शशांकने माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातले. आज लक्षात येतंय की ते मंगळसूत्र नसून माझ्या गळ्यातला फास होता. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच छोट्या छोट्या गोष्टींवरून शशांक माझ्याशी भांडणं करू लागला आणि त्याच्या रीला री करायला होतीच सासू, नणंद, सासरे आणि दीर ही लोकं. दररोज काही ना काही कारणाने खटके उडू लागले. एक दिवस सगळं नीट होईल स्व असं स्वतःशीच म्हणायचे आणि माहेरी काही सांगायचे नाही. गौरी गणपतीच्या सणाला सासूबाईंनी चांदीच्या गौराई मागितल्या. आईने नकार दिला. तेव्हा मी तिला मला सासरच्यांकडून होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितलं. मग तिने चांदीच्या गौराई दिल्या. पुढे धोंडादानासाठी शशांकला चांदीचं ताट, महागडं घड्याळ, गॉगल अशा भेटवस्तू दिल्या. मी माझ्या माहेरी गेली की दरवेळी पन्नास हजार, एक लाख असे रुपये घेऊन यायचे. एकदा काय झालं, सासू आणि नणंदेने मला खूप मारलं. माझ्या तोंडावर थुंकली. भांडणं, मारणं हे आता रोजचंच झालं होतं. त्यांच्या त्रासाला कंटाळून मी विष प्राशन केलं. आणखी एका वेळी माझ्याशी भांडणं करून मला गाडीत बसवून माहेरी सोडायला चालवलं होतं. गाडीतही माझा छळ चालूच होता. जेव्हा मी गाडीतून बाहेर उडी घेईन असं म्हणाले तेव्हा ते लोक शांत झाले. त्यावेळी माझ्या वडिलांनी नवरा, नणंद व सासूची पाय धरून माफी मागितली. माझा संसार सुखाचा व्हावा म्हणून वडिलांनी वाटेल ते केलं. माझ्या नवऱ्याच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या. पण काही केल्या शशांकच्या मागण्या संपतच नव्हत्या.
काही दिवसांपूर्वीच त्याने वडिलांकडे दोन कोटी रुपयांची मागणी केली. पण वडिलांनी त्यासाठी नकार दिल्याने शशांकने मला त्रास द्यायला सुरुवात केली. मग मीही कशाचाही विचार न करता जीवन संपवलं आणि माझं बाळ पोरकं झालं. प्रिय मैत्रिणींनो, माझा तुम्हाला एक मोलाचा सल्ला असेल. स्वतःच्या पायावर उभं राहा. आई वडील आपल्यासाठी प्राण पणाला लावत असतात. त्यांच्या निर्णयाचा आदर करा आणि स्वतः खंबीर बना. चूकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. अन्याय सहन करू नका. माझा माझी जाव मयुरीला पण शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात होता. पण तिने खंबीर राहून त्यांना चोख प्रत्युत्तर दिले आणि आईच्या घरी राहायला गेली. न घाबरता मी सुद्धा योग्य वेळी योग्य वेळीच निर्णय घ्यायला हवा होता. मला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं गेलं आहे. ते लोक माझे गुन्हेगार तर आहेतच, पण सोबतच माझ्या बाळाचेही गुन्हेगार आहेत. म्हणतात ना, ढगाआड गेलेला सूर्य दिसतो, पण मातीआड गेलेली आई कधीच दिसत नाही. माझ्या चुकांमधून धडा घ्या. योग्य जोडीदार निवडा. पैशांच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती बघा आणि आत्महत्या हा पर्याय नाही. जे तुम्हाला त्रास देतात त्यांना अद्दल घडवा. नाजूक परी न होता धारदार डोळ्यांची वाघीण व्हा. मी त्या राक्षसी प्रवृत्तीच्या राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना घाबरले, म्हणूनच आज फक्त कहाणी बनून राहिले.